मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी हा दुसरा भाग आहे, जे आपल्या चॅनलवर भरपूर व्हायरल झालेला शाप नावाची जी कथा आहे त्याचाच हा दुसरा भाग आहे. त्या कथेला तुम्ही प्रेक्षकांनी भरपूर प्रतिसाद दिला. आता त्याचा पुढचा भाग जो आहे तो हा. अशाच कथा ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आता वळूया त्यानंतर वैशालीचं काय झालं. आता वैशालीला कळलं की ती जे दोन कामगार होते ते अचानकच मेलेत आणि शंकर जो होता तो आजारी पडला आहे, म्हणजे त्याला एड्स झाला आहे. आता वैशाली पैसा तर भरपूर होता, तिला पैसा भरपूर भेटला होता, तिच्याकडे पैसा भरपूर होता, पण ती नवऱ्याचा इलाज करू शकत नव्हती, कारण त्या त्या बिमारीवर इलाजच नाही आहे. आता वैशाली कसं बसं तिच्या मुलांना सांभाळायची आणि ही पण आता आजारी पडत चालली होती. तर आता 15 दिवस झाले ही भरपूर आजारी होती. तर तिला आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की तू पण जाऊन तुझं चेकअप करून घे, कारण तुला पण भरपूर, तू पण अशी वाळली झाली, एकदम खंगली आहेस, जाऊन चेकअप करून घे. आता वैशाली हॉस्पिटलमध्ये गेली आणि तिने तिचं चेकअप केलं. तर संध्याकाळी रिपोर्ट आला आणि त्याच्यात तिला कळलं की तिलाही एड्स आहे. हे ऐकून वैशाली आता शॉकच झाली. एवढा पैसा भेटला, एवढं गुप्त धन भेटलंय, त्याला काय चाटायचं का? आता मी आणि माझा नवरा नाही राहिला तर माझ्या मुलांना कोण सांभाळणार? ह्या टेन्शनमध्ये वैशाली सतत असायची. आता काय झालं की तिला आहे ना रात्री झोपली की तेच विचार की आपण जे सापाची जोडपं होतं त्याला मारलं आणि आपण ते धन घेतलं, त्याच्यामुळं हा प्रकार घडला आहे, हे सतत तिच्या डोक्यात चालायचं. आता ती तिच्या मुलांना कसं तरी सांभाळत होती आणि दिवसेंदिवस भरपूर भरपूर म्हणजे खंगत चालली होती. एक दिवस सकाळी ती अशी उठली आणि तिने नवऱ्याला उठवायचा प्रयत्न केला तर नवरा मेला होता तिचा. शंकर हा तिथंच बिस्तरमध्येच मरून पडला होता. आता हिनी जे त्याची जी डेड बॉडी होती त्याचा अंतिम संस्कार केला, सगळं झालं. आता वैशालीला हे कळून चुकलं होतं की ती ही मारणार आहे, मग आता एवढा पैसा काय करायचा. मग तिने एक बाजूची मावशी होती, तिच्या बाजूला राहायची, त्यांना सांगितलं की हो का माझ्याकडे भरपूर काय आहे, मी माझा नवरा तर काय राहणार नाही, माझे नातेवाईक आम्हाला तर काय बघणार नाही आहे, माझ्या मुलांना काय सांभाळणार नाही, कारण आमच्याकडे जेव्हा पैसा आला तेव्हा आम्ही त्यांना इज्जत नाही दिली, त्यामुळं ते काय आमच्या मुलांना दोघांना माझ्या मुलांना सांभाळणार नाही. एक काम करा मावशी, मला काय झालं की हे पैसा तुम्ही घ्या, पण माझ्या मुलांना शिक्षण शिकवा आणि मोठं करा. आता जसे हे तसे त्यांच्या शेजारी ती मावशी हा हा बोलली. मित्रांनो, त्याच्या काही दिवसानंतर वैशाली ही मेली आणि ती जी मावशी होती तिने सगळं घेतलं वैशालीचं, जे काही तिला गुप्तधन गावलं होतं, पण तिच्या मुलांना त्यांनी सांभाळलं नाही. तिची मुलं त्यानंतर कुठं गेली काय हे कुणालाच माहीत नाही. आणि आज ती जी जागा आहे, आता मी तर मला माहीत नाही की आता काय असेल त्या जागेमध्ये किंवा काय झालं तिथं, पण असं म्हणतात तिथं काही वर्षापूर्वी तिथं ते जे घर बांधलं होतं त्यांनी ते एकदम असं भेसूर वाटत होतं आणि त्या घरामध्ये असं कोणतरी वावरतंय असं वाटायचं, आवाज यायचे आणि तिथं भरपूर मोठा एक साप असा फिरताना दिसायचा त्या घराच्या अवतीभोवती. मित्रांनो, एक वर्षाच्या आत हा सगळा गोंधळ घडला. शंकरला सोनं गावलं, त्यांनी ते सापाचं जोडपं मारलं, त्याच्यानंतर त्याला रोग लागला, त्याची बायको मेली, ते दोन कामगार मेले, त्याची मुलं कुठं गेली कुणाला कळलं नाही. शाप किती विचित्र असतो, ह्याचा परिणाम किती विचित्र होऊ शकतो या कथेतनं आपल्याला कळतंय. एका वर्षाच्या आत नवरा बायको ते दोन कामगार सगळं उद्ध्वस्त, एवढा पैसा त्यांना भेटला होता. मित्रांनो, कुणाचा तळताट किंवा शाप किती वेगळा विचित्र परिणाम आपल्या लाईफवर करू शकतो ह्याचा अंदाज आपणही लावू शकत नाही. मित्रांनो, अशाच historical, mysterious, haunted, horror content ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.